नमस्कार बहिणींनो आणि मंडळी, आज आपण समजून घेणार आहोत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना दोन आणि तीन जानेवारी दोन हजार सव्वीसच्या महत्त्वाचे अपडेट्स. ओके, हळूहळू पॉईंट बाय पॉईंट एकदम तुम्हाला फास्ट रीतीने समजावून सांगेल दोन आणि तीन जानेवारीचे अपडेट काय काय आले आहेत. ओके, पहिली अपडेट आहे सेकंड जानेवारीची. सरकारकडून योजनेचा खर्च आणि बजेट याबाबत चर्चा झाली आहे. काही जिल्ह्यांमध्ये कागदपत्रांची पडताळणी सुरू असल्यामुळे काही लाभार्थींना हप्ता उशिरा मिळाल्याच्या तक्रारी आल्या आहेत. म्हणजेच की आता एक जानेवारीला खूप बहिणींना पैसे आले आहेत त्यांच्या अकाउंटवर पंधराशे रुपये, परंतु काही कारणास्तव बाकीच्या अनेक लाभार्थींना अजून तरी हप्ता आलेला नाही किंवा आला आहे तर तीन तीन जानेवारी किंवा सेकंड जानेवारीला आला आहे. ठीक आहे ना. प्रशासनाने सांगितले की पात्र महिलांची यादी अंतिम करण्याचे काम सुरू आहे. म्हणजेच की आता जी आर्थिकदृष्ट्या दुर्बळ महिलांना दर महिन्याला जे पंधराशेची मदत होती, यातून महिलांना घर खर्च, मुलांचे शिक्षण, काही त्यांचा औषध खर्च असेल यासाठी आधार मिळावा म्हणून हा सरकारचा उद्देश आहे. त्यामुळे ही आता योजना चालूच राहील असे सरकारने नमूद केले आहे. ओके, आणि ज्या महिलांची माहिती चुकीची किंवा अपूर्ण आहे, म्हणजेच की ई के वाय सी करताना त्यांनी चुकीचे काही ऑप्शन सिलेक्ट केले असेल, त्यांना अजून एक चान्स दिला होता एकतीस डिसेंबरपर्यंत, परंतु आता एकतीस डिसेंबर तारीख निघून गेली आहे. तर अजून जर अशी काही अपडेट आली की ई के वाय सीची रिजनरेट तारीख केली आहे, अजून वाढवली आहे तारीख, तर नक्कीच मी तुम्हाला व्हिडिओमार्फत सांगेन. ओके, तर आता काही जिल्ह्यांमध्ये नोंदणी आणि कागदपत्रांची पडताळणी सुरू आहे. म्हणजेच की काही लाभार्थी असे आहेत की ते क्रायटेरियामध्ये बसत नाहीत तरीसुद्धा ते लाडकी बहीणचा लाभ घेत आहेत, तर अशांना आता वगळण्यात येणार आहे. ओके, त्यामुळे काही महिलांना हप्ता उशिरा मिळाल्याच्या त्यामुळे तक्रारी आल्या आहेत. ज्यांना गरज आहे, जे त्या क्रायटेरियामध्ये बसतात त्यांनाच आता पैसे मिळणार आहेत. ओके, आता प्रशासनाने स्पष्ट सांगितले आहे की पात्र महिलांना हप्ता आता नक्की दिला जाणार आहे. ओके, जर तुम्ही ई के वाय सी कंप्लीट केली असेल आणि तुम्ही पूर्ण क्रायटेरियामध्ये बसत असाल तर तुम्हाला नक्कीच पैसे मिळणार. आणि काही प्रॉब्लेम असेल तर मला कमेंट करून नक्कीच सांगा, जेणेकरून मी तुम्हाला त्यावर नक्कीच काही उपाय सांगेन. ओके, आता काही अर्जांमध्ये काय झालं की माहिती अपूर्ण आहे, काही ठिकाणी चुकीची नोंद आहे आणि काही जणांची तर ई के वाय सी चुकीची आहे आणि बाकी पण आहे. म्हणून सरकारने आता निर्णय घेतला की आधी सर्व माहिती बरोबर आहे का ते तपासायचे, नंतरच मगच हप्ता जारी करायचा. ओके, आणि आता तीन जानेवारी म्हणजेच आजची अपडेट काय आहे, सरकारने लाभार्थ्यांची छाननी व्हेरिफिकेशन सुरू असल्याचे सांगितले आहे. काही तक्रारी आल्यामुळे फक्त खऱ्या पात्र महिलांनाच लाभ देण्याचा निर्णय घेतला आहे. यामध्ये पुढील तपासणी होते: उत्पन्न प्रमाणपत्र, राहण्याचा पत्ता, आधार बँक खाते लिंक आहे का, इतर योजनांमधील लाभा लाभाचे ओव्हरलॅप. ज्या महिलांची नोंदणी योग्य आहे त्यांना हप्ता नियमितपणे दिला जाणार आहे. ओके, ही गोष्ट लक्षात ठेवा. म्हणजेच जर तुम्ही पूर्ण क्रायटेरियामध्ये बसता, ओके, तर तुम्हाला हप्ता मिळणार आहे. उत्पन्नाचा दाखला म्हणजेच की तुमचं वार्षिक उत्पन्न किती आहे त्या क्रायटेरियामध्ये तुम्ही बसता का त्यानुसार. ओके, म्हणजेच लाभार्थ्यांची आता काय केली आहे, छाननी व्हेरिफिकेशन सुरू केली आहे. जर तुमची ई के वाय सी complete आहे, आधार बँक अकाउंट लिंक आहे, डी बी टी लिंक आहे, तर तुम्हाला पैसे येतील. ओके, यामध्ये काय तपासले जाते बेसिकली उत्पन्न प्रमाणपत्र तुमचं, पत्ता निवासी पुरावा, आधार आणि बँक लिंकिंग आहे का, इतर योजनांचा लाभ घेतला आहे का तुम्ही, म्हणजे जर दुसऱ्या योजना तुमच्या चालू असतील तर तुम्हाला ही योजनेचा लाभ भेटण्यास थोडासा प्रॉब्लेम येऊ शकतो. ओके, कारण काही तक्रारी आल्या होत्या की काही अपात्र लोकांनीही यात अर्ज केले आहे आणि ते आत्तासुद्धा त्यांना पैसे येत आहेत, तर अशांना आता थांबवण्याचे काम चालू केले आहे जलद रीतीने. म्हणून आता फक्त खरी पात्र महिला ज्या आहेत त्यांनाच लाभ मिळणार आहे हे सरकारने स्पष्ट केले आहे. ओके, आणि पात्र महिलांना पंधराशे प्रतिमाह लाभ आता मिळणार आहे. आता वाढवतील का नाही याची अपडेट आली तर मी तुम्हाला नक्कीच सांगेल, पण तुम्ही आता तुम्हाला जर फास्ट रीतीने एकदम अपडेट हव्या असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला ज्या काही सुरळीत आणि स्पष्ट अपडेट हव्या असतील तरच. ओके, आणि ई के वाय सी करणे आवश्यक आहे. जर तुमची ई के वाय सी नसेल झाली तर तुम्हाला हप्ता येणार नाही. ओके, म्हणजे काही काहींचं कसं आहे, बँक आणि डी बी टी सगळं लिंक आहे आणि ते पूर्ण क्रायटेरियामध्ये बसतात, तरीसुद्धा त्यांना आता हप्ता आला नाही का, तर फक्त ई के वाय सीमध्ये त्यांचा थोडासा बदल झाला आहे किंवा चुकीचे ऑप्शन सिलेक्ट केल्यामुळे, सबमिट केल्यामुळे. ठीक आहे ना. आता जर परत जर एक चान्स दिला तारीख वाढवून तर तुम्ही नक्कीच बरोबर ई के वाय सी करून घ्या. ओके, चुकीची माहिती आढळल्यास हप्ता थांबू शकतो. पडताळणी पूर्ण झाल्यावर पुढील हप्ते नियमित येतील. ओके, म्हणजेच की हप्ता कोणाचा थांबू शकतो, फक्त ई के वाय सी न केलेल्या महिलांना महिलांचा थांबू शकतो. चुकीची माहिती दिलेल्या अर्जांना रिजेक्ट केला जाऊ शकतो आणि बँक खाते लिंक नसल्यास ते पण रिजेक्ट होऊ शकतात. पण ज्या महिलांची माहिती सगळी बरोबर आहे त्यांना हप्ता आता नियमित मिळणार आहे. त्यामुळे कुठलीही फेक न्यूज येईल, तुम्हाला हप्ता मिळणार की नाही, हे करावं लागेल ते करावं लागेल, जास्त काही नाही आहे ह्याच्यात. फक्त ई के वाय सी complete असेल आणि आधार बँक लिंक असेल, उत्पन्न कागदपत्र तुमचे क्रायटेरियामध्ये योग्यरित्या बसत असेल तर तुम्हाला हप्ता हा मिळणारच मिळणार. ओके, म्हणून लाभ चालू ठेवण्यासाठी ई के वाय सी पूर्ण करा, आधार बँक लिंक तपासा, उत्पन्न कागदपत्र तयार ठेवा तुमचं. ओके, एवढं सांगायचं आहे तुम्हाला की योजना सुरू आहे, पैसे बंद झाले नाही. सरकार पातळ पडताळणी करूनच तुम्हाला आता पैसे देणार आहेत आणि पात्र महिलांना प्र पंधराशे प्रतिमाह नक्की मिळणार आहेत. ओके, आणि तुम्हाला जर अशीच फास्टरित्या अपडेट पाहिजे असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि ज्यांना हप्ता आला नाही कारण काय आहे तुमचे मला कमेंट करा, मी नक्कीच तुम्हाला काहीतरी उपाय सांगेन. Okay, thank you.